नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. झेंडे साहेब डिपॉझिट तर वाचले, पुढे काय? माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे यांना नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत दारुण पराभवाला सामोरे जावे लागले. अनेक सनदी अधिकाऱ्यांनी राजकारणात प्रवेश करून केंद्रात मंत्रिपदे, मुख्यमंत्रीपद व राज्यातही मंत्रिपदे, तसेच विधानसभा, विधान परिषद, लोकसभा, राज्यसभेत प्रवेश मिळवलेला आहे. परंतु संभाजीराव झेंडे यांना मात्र मतदारांनी नाकारले आहे. आयुष्यभर नोकरी केलेल्या संभाजीरावांनी सेवानिवृत्तीनंतरच राजकारणात प्रवेश केला. समाजसेवा करणे, राजकारणात प्रवेश करणे हा प्रत्येकाला भारतीय घटनेने दिलेला अधिकारच आहे. परंतु राजकारणाची, समाजकारणाची आवड असणाऱ्यांना उमेदीच्या काळातच स्वस्थ बसता येत नाही. अनेकांनी लाल दिव्याची गाडी सोडून चांगल्या पगाराच्या नोकरीला लात मारून संघर्षमय जीवनात उडी घेतली व यश मिळवले. अशी अनेक उदाहरणे आहेत. अरविंद केजरीवाल हे त्याचे उत्तम उदाहरण आहे. त्यांनी नोकरी सोडली, संघर्ष केला, आंदोलन केले, प्रस्थापितांच्या विरोधात आवाज उठवला व दिल्ली काबीज केली, पंजाब काबीज केला. त्यांनी तुरुंगवासही भोगला, परंतु त्यांनी हार मानलेली नाही. संभाजीराव झेंडेंना मात्र शेवटपर्यंत कलेक्टर पदाची झूल उतरवता आलेली नाही. मतपत्रिकेवर देखील कलेक्टर साहेब असा उल्लेख करून त्यांनी स्वतःची मानसिकता बदललेली नाही हेच सिद्ध केले. राजकारण हे एरागबाळ्याचे काम नाही. भल्या भल्यांचे राजकारणात 3 तेरा वाजले आहेत. फक्त उच्च शिक्षित व उच्च पदावर काम केले आहे या मापदंडावर मतदार भुलत नाही, हे अनेक वेळा सिद्ध झाले आहे. पैसे पेरून मते उगवतात असे नाही, याचाही अनुभव अनेकांनी घेतलेला आहे.
खरं तर संभाजीरावांना ग्रामपंचायत निवडणुकीत व जिल्हा परिषद निवडणुकीत चांगला अनुभव मिळाला होता, तरीही त्यांनी आमदारकीचा हट्ट सोडला नाही. पवारसाहेबांसारख्या जाणत्या नेत्याने त्यांना तिकीट नाकारले होते. पवारसाहेबांनी कायम झेंडे साहेबांचे हितच पाहिले होते, परंतु संभाजीरावांच्या भाडोत्री सल्लागारांनी त्यांना चुकीचा सल्ला दिला. चुकीचे सर्वे करून त्यांचा आत्मविश्वास वाढविला, त्यांना हरभऱ्याच्या झाडावर चढवले व त्यांना विधानसभेच्या रणांगणात उतरवले. राजकारण हे प्रामाणिक कार्यकर्त्यांच्या व संघटनेच्या जीवावर करावायचे असते, याचे भान संभाजीराव झेंडे यांना राहिले नाही. खरं तर आयुष्यभर शरद पवार व अजित पवार व विखे पाटलांच्या, विखे कुटुंबियांचे आशीर्वाद संभाजीराव झेंडे यांना लाभले. त्यामुळे नोकरीत संघर्ष न करता सतत क्रीम पोस्ट मिळत गेल्या. त्यामुळे त्यांच्यावर संघर्षाची कधीच वेळ आली नाही. पाचही बोटे तुपात होती. सरकारी बंगला, नोकर चाकर, ड्रायव्हर, लाल दिव्याची गाडी, पंतप्रधान, मुख्यमंत्री व अनेक मंत्र्यांशी थेट संवाद, रेड कार्पेट आयुष्य जगणाऱ्या संभाजीरावांनी कशासाठी विधानसभा निवडणुकीचे रणसिंग फुंकले हा खरा संशोधनाचा विषय आहे. वयाचा विचार करता मला ही शेवटची संधी आहे असे म्हणणाऱ्या संभाजीराव झेंडे यांना अनेक पर्यायी संध्या उपलब्ध होत्या. विधान परिषद, राज्यसभा त्यांना प्रयत्न करून सहजपणे मिळवता आली असती, परंतु चुकीच्या सल्लागारांनी त्यांना घेरले, त्यांना चुकीचे स्वप्ने दाखवली, निवडून येण्याची चुकीची गणिते त्यांना सांगितली व या चांडाळ चौकडीच्या मृगजळाच्या बरोबर संभाजीराव झेंडे अडकले व त्यात अनेक जणांनी हात धुवून घेतला. नोटामुळे संभाजीराव झेंडे यांचे डिपॉझिट म्हणजेच अनामत रक्कम वाचली आहे. अनामत रक्कम वाचवण्यासाठी एकूण वैध मतांच्या 1/6 मते मिळायला हवीत. पुरंदर विधानसभा मतदारसंघात 2,83,144 वैध मते ठरली, म्हणजेच अनामत रक्कम वाचवण्यासाठी त्याच्या 1/6 मते अर्थात 47,191 मते मिळायला हवीत. संभाजीराव झेंडे यांना 47,196 मते मिळाली, म्हणजे केवळ 5 मतांनी त्यांची अनामत रक्कम जप्त होण्याची नामुष्की टळली आहे.
वास्तविकता 202 पुरंदर हवेली मतदारसंघातील 2,84,728 वैध मते पकडली तर संभाजीराव झेंडे यांना 1/6 मते म्हणजेच 47,438 मते पडणे आवश्यक होते. त्यांना 47,196 मते पडली आहेत. असा हिशेब केला तर त्यांची अनामत रक्कमही जप्त होते. धन्यवाद.